नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. सकाळची मालिश चालू आहे बाळाची. आजी थोडीशी म्हणजे मालिश बरोबर करत नव्हती, पण तिला समजव समजव सांगून मालिश करायला लागली, कारण की ती म्हणत होती की मला मालिश जमत नाही. पण आजी आहे तर नाताची मालिश तर करावीच लागते. मग काय तेल लावून घेते त्याला. आणि आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळा चालू आहे तर पटकनच पाणी ठेवते गरम आणि त्याची आंघोळ करायला लागते. आणि सकाळचं आमच्या आज दूध तर आलंच नाही. दूध बघून बघून खूप वाट बघून त्याची दूधवाल्याची, पण दूधवाला दादा काही आलाच नाही. मग काही याला उठवलं, ब्रश करायला लावला. ब्रश करता करता मी म्हणे माझा व्हिडिओ बघ बघ काढ, कारण की तू माझा व्हिडिओ कधीच काढत नाही म्हणे. मग काय थोडासा टाइमपास केला त्याने, दूध काही आलंच नाही. मग चायची वाट बघितली तर चाय काही मिळत नव्हतं. मग टरबूज होतं, तर त्याचे पप्पा म्हणतो पहिले टरबूज खाऊन घ्या. टरबूज कापून दिला आमच्यासाठी आणि हा म्हणत होता घे खा, आणि व्हिडिओ काढत आहे त्यांना पण दे, सबस्क्राईबला पण दे. मग व्हिडिओ काढत काढत आम्ही टरबूज खाल्लं. टरबूज खाल्लं, पण चाय आणि ब्रेडची खायची इच्छा असते सकाळची जे वाटते आपल्याला, तर ते चाय आणि दूध मला दूध मिळालंच नव्हतं. मग पहिलं मी म्हटलं त्यांना चाय पाहिजे, पण ते दूधची वाट बघत होते. मग आम्ही टरबूज खाऊन घेतलं आणि म्हटलं पहिलं चहा पाहिजे, आणि चाय ब्रेड खाल्ल्याशिवाय पोट काही भरल्यासारखं वाटत नाही. मग आम्ही खाऊन घेतलं, आंघोळ पाणी केलं. त्याच्यानंतर मग आली जेवणाची. पहिले टरबूज खाता खाता बाळाला पण झोपवून घेतलं. टरबूज खाता खाता याला म्हटलं पहिलं साफसूफ करून टाक, कारण की आपलं काम आपणच करायला पाहिजे. हा मला कापून देत होता, यालाच पाहिजे होतं पूर्ण टरबूज, पण म्हणत होता आई तू पण खा. मग काय टरबूज त्याने मला कापून दिलं आणि हे घे म्हणे. मग त्याने आणि मी मिळून खाल्लं आणि सगळ्यांना पण दिलं, कारण की एकट्यानं खाल्लं तर घरात कसे सगळे लोकं असतात, ते म्हणतात की तुलाच खायचं आहे का, तुलाच पाहिजे का. मग म्हटलं याला जे काही कचरा पडला आहे, बिया पडल्या आहे ते झाडून टाक, कारण की आपलं काम आपणच करायचं असतं. आणि मग याने झाडून टाकलं. तसा ऐकतं सगळंच, पण कधी कधी खूप बदमाशपणा करतो. आता छोटा आहे, बदमाशपणा तर करणारच आहे. मग आंघोळ पाणी झालं, त्याच्यानंतर मग जेवणाची वेळ आली. जेवणामध्ये साधं वरण, शेंगाची भाजी आणि मसाले भात पोळी. तर सगळ्यांचं जेवण चालू होतं आणि सासूबाई आणि भाशी कपडे धुवायला जाणार होत्या. त्याच्या पहिले त्यांची आंघोळ पाणी झाली आणि आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. जेवणामध्ये त्यांच्यासाठी वांग्याची भाजी होती आणि माझ्यासाठी शेंगाची भाजी होती. सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि बाळाला पहिलं झोपवून दिलं होतं. बाळ तर राहिलं तर मला जेवायला मिळतच नाही, कारण त्यालाच बघावं लागतं. आणि यांच्यासाठी म्हणजे यांच्यानं होतच नाही, कोणीच बघत नाही, थोडा वेळ घेत नाही आणि मलाच बघावं लागतं. मग त्याला पहिलं झोपवून देते आणि नंतर मग जेवण करते. जेवण झालं, जेवण छान बनलं होतं. आणि मग आमच्याकडे आली पावसाची सर. पहिलं खूप वाराधून सुटली. वाराधुनीमध्ये खूप हवा होती, हवा चालू होती तेव्हा सासूबाई आणि भाशी बाहेर बसून होत्या. तेव्हा खूपच वारा चालू होता आणि मुलगा बाहेर क्रिकेट खेळायला गेला होता. त्याला बघता बघता आणि बाळाला बघता बघता खूप वेळ होऊन जातो. आता पावसाचे दिवस येत आहे, पाऊस यावेळेस लवकर येणार वाटतं. आणि पाऊस आल्याच्या नंतर मग शेतीची कामं लागतात. तर पावसाची वेळ मे महिन्यातच चालू झाली आहे. आणि इकडे हे मित्रमंडळी एवढ्या हवेमध्ये बाहेर फिरत आहे, यांना काहीच धोका नाही आहे. या मित्रमंडळीला कुठेही जाऊ शकते आणि कुठेही काही होऊ शकते, यांना काही भीती वाटत नाही. पण यांचा मालक यांच्याकडे लक्ष ठेवतच असतो, कारण की आमच्याकडे एक जी कुत्री आहे ते कुत्री त्यांना घेऊन केव्हा गायब होईल सांगता येत नाही. मग काय, संध्याकाळची वेळ झाली, कूलरमध्ये पाणी संपून गेलं होतं. नळ आमच्याकडे थोडेसेच आले म्हणून सासूबाई पाणी भरायला गेल्या होत्या. आता कूलर तर पाहिजे, कारण की बाळाला थंड ठेवावं लागतं. म्हणून इकडे भाशीबाई शेंगा मोडत आहे म्हणजे भाजीसाठी, आणि इकडे सासूबाई पाणी भरत आहे. तर बाळाला आणि नाताला थंड ठेवासाठी या पाणी भरतातच, कारण की म्हातारा माणूस आहे, मलाही त्रास देऊशा वाटत नाही, पण त्या थोडंसं नाही थोडंसं स्वतःसाठी आणि बाळासाठी पाणी भरासाठी जातात संध्याकाळच्या वेळेस आणि पाणी कूलरमध्ये टाकतात. मग काय, बाळाला बघता बघता लाईट गेली होती. लाईट गेल्याच्या नंतर मला असं बाळाला घेऊन घुमावं लागतं, त्याला दूध पचवावं लागतं. आणि खरंच आता पहिलं वेळ वेळ जे 6 वर्ष पहिलं होतं, आता नाही आहे. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.